श्री स्वामी समर्थ. तर खूप वेळा असं होतं की सेवेकरी स्वामींची सेवा करतात, पण त्यांना त्या सेवेचे अनुभव येत नाहीत. त्यांनी जे काही स्वामींकडे मागितले असते त्या इच्छा पूर्ण होत नाहीत. मग असं का बरं होतं? याचं कारण काय? या सर्व प्रश्नांची तुमच्या उत्तरं मी आज या व्हिडिओमधून तुम्हाला देणार आहे. असे खूप सेवेकरी आहेत. अगदी साखळी पद्धतीने आपल्या सेवेकऱ्यांच्यामध्ये, स्वामींच्या सेवेकऱ्यांमध्ये खूप वाढ झालेली आहे. खूप लोक स्वामींच्या सेवेकऱ्यांचा किंवा स्वामींच्या सेवेचा प्रचार आणि प्रसार खूप जागी करत असतात. कोण अगदी सहज बसलं तरी सांगत असतं स्वामींच्या सेवेबद्दल. अशा प्रकारे स्वामींच्या सेवेकऱ्यांच्या ह्याच्यामध्ये वाढ झाली आहे. काही सेवेकरी तर अगदी असे आहेत जे अगदी 2-3 वर्षापासून स्वामी सेवेत आलेत, पण स्वामींची सेवा खूप करतात, खूप विश्वास ठेवतात आणि त्यांना मनापासून मानतात, मनोभावे त्यांची सेवा करतात आणि त्यांची प्रार्थना करतात. काही वेळेस ते सेवेकरी सेवा करण्या अगोदर काय करतात तर महाराजांकडे काहीतरी इच्छा मांडतात. म्हणजे आपण जसं आपल्या सेवा मार्गामध्ये म्हणतो की संकल्प सोडावा सेवा करण्या अगोदर, तर संकल्प सोडतात आणि प्रत्येकानं संकल्प सोडावाच असं म्हणतात. माऊली स्वतः म्हणतात की सेवा करण्या अगोदर प्रत्येकानं आपापल्या मनातली इच्छा महाराजांना एकदा सांगावी, तुम्हाला काय हवं आहे. तर खूप लोकांचं असं असं म्हणजे असतं की मी एवढी सेवा करते पण मला काहीच महाराजांनी दिलं नाही, मला फक्त त्रासच झाला, सेवेमध्ये आले त्रासच झाला, मला माझी इच्छा तर पूर्ण झाल्याच नाही, उलट त्रासच जास्त झाला किंवा माझ्या इच्छा पूर्ण होत नाहीत आणि आम्हाला अनुभव येत नाहीत. अगदी काही दिवस झाले एखादी सेवेकरी मी सांगितलं तिला सेवेमध्ये ये, ती आली, तिने एक आरती केली आणि तिला अनुभव आला. तर असं तुम्ही समजू नका की महाराजांचं तुमच्याकडे लक्ष नाही. तर असे खूप सेवेकरी आहेत ज्यांना अनुभव आलेले आहेत, पण ते अनुभव येण्यासाठी त्यांनी त्यांच्या लाईफमध्ये, त्यांच्या सेवा मार्गामध्ये जेवढेही वर्ष गेले त्यामध्ये त्यांनी पहिल्यांदा खूप त्रास सहन केलेला आहे आणि जे लोक तिथे टिकून राहतात तेच स्वामींचे सेवेकरी म्हणवतात. तर असं होतं की मी तर असं म्हणेन की जेव्हा तुम्ही असं म्हणता की स्वामी आमची इच्छा पूर्ण करत नाहीत, बहुतेक स्वामींचं आमच्यावर लक्ष नाही, किंवा असंही काही लोक म्हणतात की आमच्या सेवा आम्ही जी करतो त्याच्या पद्धतीमध्ये काय चुकतं की काय आमच्याकडून, आम्ही जो मार्गातली सेवा करतो किंवा जे आम्हाला बी सांगतात सेवा करण्यासाठी मग ते आम्हाला बरोबर सांगतात की नाही, त्यांचं काय चुकतं काय, जे सेवा सांगणारे जे सेवेकरी दादा किंवा ताई असतात त्यांचं काय चुकतं की काय, त्यांच्याकडून सेवा घ्यायच्या की नाही, स्वतःच्या मनाने काही सेवा करायच्या की नाही. स्वामींच्या सेवा मार्गामध्ये आलं तर काही तर लोक अगदी अगदी खोट्या समजुती एकमेकांच्या काढत असतात की नाही का, की स्वामी सेवा मार्गात एकतर जायचं नाही, गेलं तर फार स्ट्रिक्ट असतं, खूप कठीण असतं, खूप कडक असतं, नाही थोडं जरी काही चुकलं तरी खूप त्रास होतो. तर असं काही नसतं. तुमचं चुकलं म्हणून तुम्हाला त्रास होत नसतो. तुमच्या सेवा मार्गामध्ये तुमच्याकडून काही चुका झाल्या किंवा कुठलीही तुम्ही सेवा केली म्हणून तुम्हाला त्रास होत नसतो. तर तुमचे कर्मभोग जे असतात ते महाराजांना संपवायचे असतात म्हणून ते तुम्हाला त्रास देत असतात. त्यामुळे तुमची त्यात कुठं चूक नसते. तुमच्या पहिल्या जन्माचं जे वाईट कर्म असतं त्याचे भोग तर तुम्हाला भोगावेच लागतात, मग ते आज नाही तर उद्या भोगायचे तर आहेत. मग महाराज ते पहिल्यांदा संपवायचे असतात त्यांना, म्हणून सेवा मार्गामध्ये आलेल्या नवीन लोकांना स्वामी सेवा करताना खूप त्रास होत असतो.
आणि खूप लोकांना त्या सेवेमधून काही अनुभव येत नाहीत, काही प्रचिती येत नाहीत, त्यांच्या इच्छा पूर्ण होत नाहीत. आपलं काम आहे आपली सेवा, प्रत्येक सेवा करण्या अगोदर महाराजांना संकल्प सोडणे, म्हणजे तुमची इच्छा काय आहे ती महाराजांना मागणे. पण काही लोकांच्या इच्छा पूर्ण होतात आणि तुम्हाला असं वाटतं की मी तर 10 वर्ष झालं सेवा करते आणि 1 वर्ष झालं ते शेजारचे सेवा करतात तर त्यांच्या इच्छा पूर्ण होतात. पण तुम्ही स्वतःला असं समजू नका की मी 10 वर्षापासून सेवा करते तरीही महाराज माझ्याकडे पाहत नाहीत. तर तुमची ही खोटी समजूत आहे. उलट महाराजांचं जास्त लक्ष तुमच्याकडे आहे. कारण काही लोक अगदी सेवा मार्गामध्ये नवीन आलेले असतात, त्यांना माहीत नसते सेवा मार्गाविषयी. अगदी कोणी नामस्मरण फक्त करत असतं, कोणी फक्त मठामध्ये जाऊन आरती करत असतं. मग त्यांच्या इच्छा पटपट पटपट पूर्ण होतात. ते सांगतातही की माझ्या इच्छा ही पूर्ण झाली, महाराजांच्या मठामध्ये जायला लागले म्हणून. आणि तुम्ही 10 वर्ष झालं स्वामींच्या ग्रंथांचे वाचन पठन नामस्मरण स्वामींच्या षडाक्षरी मंत्राचं करत असता तरीही तुमच्या इच्छा पूर्ण होत नसतात. तर तुम्ही असं खरंच समजू नका की महाराजांचं तुमच्याकडे लक्ष नाही किंवा महाराज तुम्हाला काही देत नाहीत. कारण असं म्हणतात ना की आपले निर्णय चुकतात, माणसाचे निर्णय चुकतात, देवाचे नाही. ज्यांच्या इच्छा मागता क्षणी पूर्ण होतात त्यांच्याकडे देवांचं लक्ष सहसा जास्त नसतं. का? तर त्यांच्यासाठी काय चांगलं आहे काय वाईट आहे हे देव पाहत नाही. तर आपण स्वामींची सेवा करतो तेव्हा आपल्या सेवा मार्गामध्येही अडथळे येतात. संकल्पयुक्त आपण सेवा चालू करतो की मी 21 पारायण करीन, 10 करीन, 20 करीन, 51 करीन, 108 करीन, तेव्हा तुम्ही नक्की लक्ष द्या की तुमची ती सेवा जी तुम्ही ठरवलेली असते त्या कालावधीत कधीच पूर्ण होत नाही. त्या सेवेला जास्तीत जास्त टाईम जात असतो. कारण सेवा करतानाही महाराज खूप अडथळे देतात. कारण त्यांनाही पाहायचं असतं की माझा सेवेकरी सेवेमध्ये अडथळा आल्यानंतर माझी सेवा सोडतो का. महाराज सेवेकराला त्रासही देऊन बघतात की त्रास थोडासा झाला म्हणून सेवेकरी सेवा मार्ग सोडतात का, स्वामींना सोडतात का, नको हे स्वामी असं बोलतात का. कारण महाराजही आपली परीक्षा पाहत असतात. जसं की महाराजांनी परीक्षेला जी परीक्षा आपली पाहिलेली असते त्यामध्ये आपण जर पास झालो म्हणजे कितीही अडथळे संकटे ना आल्यानंतरही आपण त्यांची साथ नाही सोडली, फक्त महाराजांचंच नामस्मरण करत राहिलो, त्यांच्याच सेवा मार्गामध्ये टिकून राहिलो तर आपण त्या परीक्षेमध्ये पास झालेलो असतो. आणि त्यानंतर तुम्हाला मागायची काहीच गरज नाही, कारण तुम्हाला महाराज जे देतात ते तुमच्यासाठी सर्व काही उत्तम असतं. काही लोकांच्या इच्छा पटकन पूर्ण होतात, काहींच्या होत नाहीत, कारण महाराजांचं तुमच्यावरती लक्ष आहे असं समजा. काही गोष्टी अशा असतात ज्या आज तुमच्यासाठी चांगल्या नाहीत, पण तुम्हाला माहीत नसतं पुढे जाऊन त्याचं काय होणार आहे. जर महाराजांना ते दिसत असेल की ह्या गोष्टीचं पुढे जाऊन काहीतरी तोटा होणार आहे तर ते तुम्हाला नक्कीच देणार नाहीत. पुढे जाऊन 10 अश्रूचे थेंब घालण्यापेक्षा आजच 2 गेलेले बरे ना. त्यामुळे पुढे जाऊन तुम्हाला त्या गोष्टीमुळे जर काही त्रास झाला तर किती अश्रू जातील तुमच्या डोळ्यातून, किती थेंब जातील तुमच्या डोळ्यातून. त्यापेक्षा आजच मिळाली नाही, इच्छा पूर्ण झाली नाही या कारणाने तुम्ही 2 थेंब गाळले तर चालतील असं महाराजांची इच्छा असते.
मग महाराज म्हणतात की तू तुझं काम आहे सेवा करणे, तू तुझं काम कर, तू माझी सेवा कर, माझं काम आहे तुझ्या सेवेला मेवा देणे, मग ते माझं मी काम करतो. महाराज आपल्या सेवेकऱ्याला तेच देतात जे त्याच्यासाठी चांगलं असतं. आणि जेवढा तुमच्या स्वामी मार्गामध्ये आल्यानंतर तुमच्या इच्छा, तुमचे अनुभव येण्यासाठी किंवा प्रचिती तुम्हाला येण्यासाठी जेवढा जास्त टाईम जातो तेवढं चांगलं असतं. तुम्हाला आपल्याकडं माणसाचं एक असं असतं की आपल्याकडे कोणत्याही गोष्टीचा दम नसतो, आपल्याला प्रत्येक गोष्ट मागितली की लगेच हवी असते. पण असं करू नका, तुम्ही सेवा मार्गामध्ये टिकून राहा, स्वामींची सेवा करा. चांगलं झालं तरी स्वामी तुमची इच्छा म्हणा, वाईट झालं तरी स्वामी तुमची इच्छा म्हणा, काही मिळालं तरी स्वामी तुमची इच्छा म्हणून एक्सेप्ट करा, आणि काही नाही मिळालं तरी स्वामी तुमची इच्छा समजून विसरून जा कुठलीही गोष्ट, कुठलीही वस्तू, कोणतीही व्यक्ती असो. मग त्यामुळे स्वामींचे तुम्ही इमानदार राहा, स्वामींशी इमानदारी करा. स्वामी तुम्हाला कधीच कुठल्या संकटामध्ये सोडणार नाहीत. स्वामींची सेवा केल्यानंतर तुम्हाला अनुभव येत नाहीत म्हणून तुम्ही त्यांच्यावर रागावू नका, उलट धन्य माना, कारण स्वामी पुढे जाऊन जे तुम्हाला काही देणार आहे ते खूप मोठं असणार आहे. निर्णय आपले चुकतात, देवाचे निर्णय कधीच चुकत नाहीत. आणि स्वामी थोडी परीक्षा आपल्या सेवेकऱ्याची घेतातही. आणि तुम्ही कट्टरपणे स्वामी सेवा मार्गामध्ये टिकून राहणं गरजेचं आहे. हेच स्वामींना हवं आहे. आयुष्यभर तुम्ही कितीही सुख येऊ, दुःख येऊ, कोणत्याही वेळेमध्ये, चांगल्या वाईट दोन्ही वेळेमध्ये तुम्ही स्वामी सेवा कधीच नाही सोडली पाहिजे. तुम्हाला स्वामींचे अनुभव नक्की येतील, पण सेवा मार्गामध्ये टिकून राहिल्यावरती येतील. खूप लोकांना अगदी लवकर अनुभव येतात, त्यांच्या कर्मभोगानुसार ते असतं. तुमचे कर्म जर वाईट असतील पहिल्या जन्मीचे तर तुम्हाला थोडे उशिरा अनुभव येतील, पण जेव्हा म्हणतात ना उशिरा भेटतं ते खूप चांगलं भेटतं, त्याच्यावर थोडा विश्वास ठेवा. असं कधीही कोणी हार मानू नका. रोजचा दिवस अशा प्रकारे जगा. ज्यांना कोणाला अगदी त्रासामध्ये, टेन्शनमुळे किंवा डिप्रेशनमुळे ज्यांच्या मनामध्ये आत्महत्येचे विचार येतात, त्यांनी प्रत्येकाने नेहमी एकच विचार करा, उद्याचा दिवस सुखाचा असेल, उद्याचा दिवस सुखाचा असेल. याने प्रत्येक दिवस काढा, एक दिवस तुमचा नक्की सुखाचा येईल. ज्यांना सेवामार्ग सोडावासा वाटतो, स्वामी सेवा मार्गामध्ये आल्यानंतर काही चांगलं झालं नाही आणि त्याला सोडावं अशी इच्छा तुमच्या मनामध्ये येते किंवा असं विचार तुमच्या मनामध्ये येतात, त्यांनी एक दिवस चांगला येईल हे वाक्य मनात ठेवा, उद्याच तो दिवस असू शकतो. अशा याने तुम्ही सेवा मार्गामधून बाहेर पडू नका. नुसती सेवा करत राहा, करत राहा, करत राहा, कंटिन्यू करत राहा. उद्याचा दिवस तुमचा नक्की चांगला आहे. जर उद्याचे दिवस, पुढचे दिवस, पुढचे जन्म तुम्हाला जर तुमचे सार्थक करायचे असतील, तुम्हाला चांगले घालवायचे असतील, पुढचं आयुष्य तुम्हाला भविष्यकाळात तुम्हाला खूप चांगलं सुखी आणि समाधानी राहायचं असेल, तर तुम्हाला आज जी स्वामी सेवा भेटली त्यात तुम्ही पाठीमागे सरकू नका. तुम्ही स्वामी सेवा मार्गातून बाहेर कधीच पडण्याचा हा चुकीचा निर्णय घेऊ नका. स्वामी सेवा मार्गात येणे खूप पुण्याचे आणि खूप मोठं काम आहे. स्वामी सेवा मार्गात येणं तर फार सोपं आहे, पण टिकणं फार अवघड आहे. तुम्ही टिकून दाखवा. जो टिकला तो महाराजांच्या मनामध्ये बसतो आणि महाराजांचं त्याच्यावरती पुरेपूर लक्ष असतं. त्याच्या आयुष्यामध्ये काय करायचं काय नाही, काय चांगलं काय वाईट, प्रत्येक गोष्टीचे निर्णय आपले स्वामी महाराज घेत असतात. त्यामुळे कोणती इच्छा पूर्ण नाही झाली, अनुभव नाही आले तर हार मानू नका. तर स्वामी सेवा मार्गामध्ये फक्त टिकून राहा. महाराज तुम्हाला योग्य वेळी योग्य त्या वस्तू, गोष्टी, व्यक्ती काही असं तुम्हाला हवं असो ते तुम्हाला देत राहतील. स्वामी सेवा मार्गातून कधीही बाहेर पडू नका. एकदा जर तुम्ही स्वामी सेवा मार्गामध्ये आलात तर असं समजा की कुठेतरी तुमचे पुढे चांगले दिवस आलेले आहेत. कुठल्याही व्यक्तीला स्वामी सेवा मार्गामध्ये महाराज बोलवत नाहीत. जर तुम्ही स्वामी सेवा मार्गामध्ये आलेला आहात तर नक्कीच पुढे जाऊन तुमच्या आयुष्याचं, तुमच्या भविष्याचं कल्याण होणार आहे, म्हणून महाराजांनी तुम्हाला ही वाट दाखवलेली आहे. पण यातून बाहेर पडण्याचा बिलकुल विचार करू नका. अनुभव नक्की येतील, प्रचिती नक्की भेटेल, पण दम धरा, थोडे दिवस जाऊ दे, कंटिन्यू सेवा करा. एक दिवस नक्कीच तुम्हाला महाराज प्रचिती देतील. तुमच्या सेवेचं फळ हे देतात. तुमची कोणतीही सेवा महाराज त्यांच्याकडे ठेवून घेत नाहीत. अगदी बोलता बोलता जरी तुम्ही श्री स्वामी समर्थ जरी बोललात एकदा, तर हे श्री स्वामी समर्थ बोललेलं सुद्धा महाराज पुढे जाऊन भविष्यकाळात व्याजासहित तुम्हाला परत करतात. कोणाला जर तुम्ही एखादी गोष्ट काही सांगत असाल आणि त्यामध्ये तुमच्या तोंडातून चुकून श्री स्वामी समर्थ महाराजांचा तिथे मठ आहे एवढं जरी तुम्ही बोललात तर तिथंही तुमच्या त्या वाक्यामध्ये श्री स्वामी समर्थ आलं, तुमच्या तोंडातून कळत नकळत ते गेलं, त्या वाक्याचं, त्या षडाक्षरी मंत्राचं फळ सुद्धा महाराज पुढे जाऊन तुम्हाला देतात. मग सहज बोललेल्या शब्दाला, सहज बोललेल्या षडाक्षरी मंत्राला जर महाराज एवढं फळ देत असतील तर मनोभावे एकाग्र मनाने करू एका जागी बसून केलेल्या सेवेला महाराज भविष्यकाळात किती किती फळ देतील हो, विचार करा. आज भेटत नाही म्हणून स्वामी मार्गातून बाहेर पडू नका, स्वामी मार्ग सोडू नका, स्वामींची सेवा थांबवू नका. कंटिन्यू तुम्ही करत राहा. स्वामींची केलेली प्रत्येक ग्रंथाचं वाचन पठन, षडाक्षरी मंत्राचं केलेले जप आणि नामस्मरण महाराज कुठेही वाया जाऊन देत नाहीत. चुकून जरी महाराजांचा श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र तुमच्या तोंडामधून गेला तरी त्याचंही फळ महाराज तुम्हाला एक ना एक दिवस पुढे जाऊन देतातच. मग तुम्ही स्वामी सेवा मार्गातून बाहेर पडायचं की नाही हे तुम्ही ठरवा आणि स्वामींची सेवा कंटिन्यू करत राहा. फळ हे मिळणार हे तर निश्चित आहे. आपण आपल्या हातात नाहीत अशा गोष्टींवरती विश्वास ठेवतो. जर कोणी आपल्याला सहज सांगायला आलं की ते इथे बिझनेस करायचं, एवढे एवढे पैसे गुंतवायचे, तुम्हाला माहीत आहे पुढं जाऊन ते पैसे जाऊही शकतात, बुडूही शकतात, तरीही तुम्ही त्यांच्यावरती विश्वास ठेवून नशीब असं समजून तुम्ही त्यामध्ये गुंतवणूक करता, तिथे ते तुमचे पैसे बुडलेही जातात. मग तिथे तुम्ही विश्वास ठेवू शकता. मग महाराजांच्या सेवा मार्गावरती का नाही एवढा विश्वास ठेवत? का तुम्हाला असं वाटत नाही की महाराज नक्की एक दिवस देतात? तुम्हाला माहीत आहे महाराज एक ना एक दिवस चांगलं देतात. स्वामींचा सेवा मार्ग ही खूप चांगली गोष्ट आहे, ती पुढं जाऊन आपल्याला आपल्या आयुष्याचं सार्थकच करणार ह्याची गॅरंटी तुमच्या प्रत्येकाच्या मनाला आहे. तरीही तुम्हाला आज जरा त्रास होतो म्हणून तुम्ही स्वामी सेवा मार्ग सोडता, आज अनुभव येत नाहीत म्हणून स्वामी सेवा मार्ग सोडता. मग तुम्हाला पुढं जाऊन सगळं काही खूप जे दोन हाताने मागताय ते चार हाताने महाराज देणार आहेत याची गॅरंटी असताना तुम्ही त्या मार्गावरती का नाही विश्वास ठेवत?
तुम्ही निसंकोचपणे विश्वास ठेवा. स्वामी सेवा मार्ग हा आपल्या आयुष्यात जर आला तर तुम्ही स्वतःला खूप धन्यवान, खूप पुण्यवान माना. स्वामी सेवा मार्गातून कधीही बाहेर पडू नका. मी प्रत्येक व्हिडिओमधून माझ्या विनंती करत असते, स्वामी सेवा मार्ग मिळणे म्हणजे खूप पुण्याचे काम आहे. गेल्या जन्मी किंवा ह्या जन्मात तुम्ही अगोदर काहीतरी पुण्य केलेलं असणार म्हणून ह्या जन्मात आत्ता तुम्हाला इथून पुढे स्वामी सेवा मार्ग मिळाला. तुम्ही ह्याचं कधीही यातून बाहेर पडण्याचा विचार करू नका. स्वामी तुम्हाला एक ना एक दिवस अनुभव नक्की देणार, प्रचिती नक्की देणार. फक्त थोडासा दम धरा. तुम्हाला जे तुम्ही आज एक पटीचं मागताय त्याच्या बदल्यात महाराज पुढे जाऊन तुम्हाला ते 100 पटीनं देणार आहेत. पण इतकं देतील महाराज की तुमच्याकडे घ्यायला झोळीही बाकी नसणार आहे. इतकं देतील तुम्हाला, तुमचे म्हणजे इतकं देतील, तुमच्या इच्छाच्या पण वरती 10 पटीनं ते देणार आहेत तुम्हाला. पण तुम्ही आज त्यांच्या सेवा मार्गामध्ये टिकून राहा. मी प्रत्येक व्हिडिओमधून तुम्हा सर्वांना विनंती करत असते, स्वामी सेवा मार्गातून बाहेर पडू नका. त्यांच्या सेवा मार्गामध्ये आलेला माणूस खूप पुण्यवान असतो आणि तुम्ही सेवा कंटिन्यू करत राहा. स्वामी सेवेचं फळ हे नक्की देतात. आणि तुम्हा सर्वांना मी नेहमी एकच विनंती करीन, स्वामींची सेवा करा. नाही जमलं तर कमीत कमी स्वामींच्या षडाक्षरी मंत्राचं, श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचं नामस्मरण कधीही करा. तुम्ही उठता बसता बोलताना वगैरे कधीही तुम्ही त्यांच्या मंत्राचं नामस्मरण करा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायचे असतील इथून पुढचेही, मी प्रत्येक व्हिडिओमधून महाराजांच्या सेवेची माहिती देत असते, तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनच्या बटनवरती क्लिक करून ठेवा, म्हणजे माझे येणारे रोजचे नवीन नवीन व्हिडिओ जर तुम्हाला उपयोगात आले तर नक्की बरं होईल आणि ते तुम्हाला पाहता येतील, तुम्हाला नोटिफिकेशनद्वारा समजतील. त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा. तुम्हाला जर त्यातून काही स्वामी सेवा मार्गामध्ये आल्यानंतर काही अनुभव आले असतील तर कमेंटमधून मला तुम्ही सांगा, मी नक्की ते इतर लोकांच्या बरोबरही शेअर करीन. आणि तुम्ही पण हे व्हिडिओ जर कोणाला तुम्हाला आजूबाजूला कोणी जर असेल दुःखी त्रासलेलं तर त्यांना हे व्हिडिओ शेअर करा. अगर त्या लोकांना या माझ्या लिंकपर्यंत नक्की पोहोचवा. आणि तुम्ही स्वतः स्वामींची सेवा करा. स्वामी मार्गामधून बाहेर पडण्याचा विचार करू नका. महाराज एक ना एक दिवस महाराज अनुभव देतात, प्रचिती देतात, 10 पटीनं देतात. तुम्ही त्यामध्ये महाराजांच्या सेवा मार्गामधून बाहेर पडण्याचा अजिबात विचार करू नका. तुम्हा सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.